चमत्कारिक उपाय आज पाहणार आहोत आपण. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये कापूर असतो, लवंगा असतात आणि गरम मसाल्यातले काही पदार्थही असतात घरामध्ये. त्या वस्तूंपासून आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता, संपत्ती, पैसा कसा वाढवू शकतो या छोटे छोटे उपाय तुम्हाला माहीत नसतील तर आज हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमधून तुम्हाला खूप अशी छान माहिती मिळणार आहे, जे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता व तुमची संपत्ती वाढवू शकता. चला तर बघूया कुठले आहेत ते उपाय ज्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. मैत्रिणींनो, लग्नातील अडथळे दूर करायचे असतील तर हा उपाय खूप प्रभावी आहे. 36 लवंगा आणि 6 कापूर घ्या. त्यात हळद आणि तांदूळ मिसळा आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. तुम्हाला हे अशा पद्धतीने करायचं आहे. 36 लवंगा घ्यायच्या आहेत आणि कापराच्या 6 गोळ्या किंवा वड्या आपण म्हणतो ते घेऊन आपण लक्ष्मी मातेला हे अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या लग्नातील अडथळे नक्कीच दूर होणार आहेत व ज्या मुला-मुलींचे लग्न जमत नसेल किंवा काही अडथळे येत असतील तर ते दूर होऊन लवकरात लवकर लग्न जमेल. त्याचबरोबर कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतो. तुम्हाला घरामध्ये कापूर लक्ष्मी याच्या टायमिंगला म्हणजेच संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळायचा आहे. अशाने तुमच्या घरातील देवदोष तर दूर होतोच, त्याचबरोबर पितृदोषही कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला पाण्यात कापूर तेलाचे काही थेंब टाका आणि आंघोळ करा. यामुळे तुम्ही फ्रेश तर राहालच, पण तुमचे नशीबही उजळेल. तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, पाण्यात कापूर तेलाचे काही थेंब टाकायचे आहे. जे कापराचे तेल भेटतं बाजारामध्ये छोटी बॉटल, ते आणून आंघोळीच्या पाण्यामध्ये काही थेंब तुम्हाला कापराच्या तेलाचे टाकायचे आहेत. यामुळे तुम्ही फ्रेश तर राहालच, पण तुमचे नशीबही उजळेल. त्याचबरोबर रात्री स्वयंपाकघर साफ केल्यानंतर चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर जाळून ठेवा. हे काम रोज केल्यास तुमचे घर ऐश्वर्याने भरून जाईल. पैशाची कमतरता कधीच भासणार नाही.
मैत्रिणींनो, हे उपाय तुम्हाला रोज करायचे आहेत. जर तुमच्या घरी चांदीचं भांड नसेल तर तुम्ही मातीच्या पंतीमध्येही हा उपाय करू शकता. हा उपाय खूपच प्रभावी आहे. तुम्ही रात्री स्वयंपाकघर जेव्हा साफ करून झोपायला जाता, जेव्हा भांडे किचन सगळं आवरता, तेव्हा तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये काही लवंगा टाकायच्या आहेत. तुम्ही 5, 7, 9 अशा विषम संख्येमध्ये लवंगा टाकू शकता. त्यामध्ये तुम्हाला कापराच्या लवंगा जेवढ्या जळतील तेवढा कापूर लागणार आहे. जेवढा लवंगाला जाळायला लागेल तेवढा, म्हणजेच 2, 4 किंवा 5, 6 तुम्ही कापराच्या गोळ्या त्यामध्ये टाकू शकता आणि त्या लवंगा तुम्हाला किचनच्या वट्यावरती जाळायच्या आहेत. असे केल्याने मैत्रिणींनो तुम्हाला तुमचे घर ऐश्वर्याने तर भरेलच, पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघितलेले आहेत कापराचे खूप चमत्कारिक असे उपाय, जे उपाय केल्याने आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. असेच छोटे छोटे उपाय करून आपण सुखी होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ज्याचा सर्वांना खूपच रोजच्या जीवनामध्ये उपयोग होणार आहे. चला तर मग बघूया व्हिडिओ काय आहे. संपत्ती वाढवण्यासाठी कापुराचे चमत्कारिक उपाय आज पाहणार आहोत आपण. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये कापूर असतो, लवंगा असतात आणि गरम मसाल्यातले काही पदार्थही असतात घरामध्ये. त्या वस्तूंपासून आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता, संपत्ती, पैसा कसा वाढवू शकतो या छोटे छोटे उपाय तुम्हाला माहीत नसतील तर आज हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमधून तुम्हाला खूप अशी छान माहिती मिळणार आहे, जे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता व तुमची संपत्ती वाढवू शकता. चला तर बघूया कुठले आहेत ते उपाय ज्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. मैत्रिणींनो, लग्नातील अडथळे दूर करायचे असतील तर हा उपाय खूप प्रभावी आहे. 36 लवंगा आणि 6 कापूर घ्या. त्यात हळद आणि तांदूळ मिसळा आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. तुम्हाला हे अशा पद्धतीने करायचं आहे. 36 लवंगा घ्यायच्या आहेत आणि कापराच्या 6 गोळ्या किंवा वड्या आपण म्हणतो ते घेऊन आपण लक्ष्मी मातेला हे अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या लग्नातील अडथळे नक्कीच दूर होणार आहेत व ज्या मुला-मुलींचे लग्न जमत नसेल किंवा काही अडथळे येत असतील तर ते दूर होऊन लवकरात लवकर लग्न जमेल. त्याचबरोबर कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतो.
तुम्हाला घरामध्ये कापूर लक्ष्मी याच्या टायमिंगला म्हणजेच संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळायचा आहे. अशाने तुमच्या घरातील देवदोष तर दूर होतोच, त्याचबरोबर पितृदोषही कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला पाण्यात कापूर तेलाचे काही थेंब टाका आणि आंघोळ करा. यामुळे तुम्ही फ्रेश तर राहालच, पण तुमचे नशीबही उजळेल. तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, पाण्यात कापूर तेलाचे काही थेंब टाकायचे आहे. जे कापराचे तेल भेटतं बाजारामध्ये छोटी बॉटल, ते आणून आंघोळीच्या पाण्यामध्ये काही थेंब तुम्हाला कापराच्या तेलाचे टाकायचे आहेत. यामुळे तुम्ही फ्रेश तर राहालच, पण तुमचे नशीबही उजळेल. त्याचबरोबर रात्री स्वयंपाकघर साफ केल्यानंतर चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर जाळून ठेवा. हे काम रोज केल्यास तुमचे घर ऐश्वर्याने भरून जाईल. पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. मैत्रिणींनो, हे उपाय तुम्हाला रोज करायचे आहेत. जर तुमच्या घरी चांदीचं भांडं नसेल तर तुम्ही मातीच्या पंतीमध्येही हा उपाय करू शकता. हा उपाय खूपच प्रभावी आहे. तुम्ही रात्री स्वयंपाकघर जेव्हा साफ करून झोपायला जाता, जेव्हा भांडे किचन सगळं आवरता, तेव्हा तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये काही लवंगा टाकायच्या आहेत. तुम्ही 5, 7, 9 अशा विषम संख्येमध्ये लवंगा टाकू शकता. त्यामध्ये तुम्हाला कापराच्या लवंगा जेवढे जळतील तेवढा कापूर लागणार आहे. जेवढा लवंगाला जाळायला लागेल तेवढा, म्हणजेच 2, 4 किंवा 5, 6 तुम्ही कापराच्या गोळ्या त्यामध्ये टाकू शकता आणि त्या लवंगा तुम्हाला किचनच्या वट्यावरती जाळायच्या आहेत. असे केल्याने मैत्रिणींनो तुम्हाला तुमचे घर ऐश्वर्याने तर भरेलच, पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघितलेले आहेत कापराचे खूप चमत्कारिक असे उपाय, जे उपाय केल्याने आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. असेच छोटे छोटे उपाय करून आपण सुखी होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ज्याचा सर्वांना खूपच रोजच्या जीवनामध्ये उपयोग होणार आहे. चला तर मग बघूया व्हिडिओ काय आहे. संपत्ती वाढवण्यासाठी कापुराचे चमत्कारिक उपाय आज पाहणार आहोत आपण. मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये कापूर असतो, लवंगा असतात आणि गरम मसाल्यातले काही पदार्थही असतात घरामध्ये.
त्या वस्तूंपासून आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता, संपत्ती, पैसा कसा वाढवू शकतो, या छोटे छोटे उपाय तुम्हाला माहीत नसतील तर आज हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमधून तुम्हाला खूप अशी छान माहिती मिळणार आहे, जे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता व तुमची संपत्ती वाढवू शकता. चला तर बघूया कुठले आहेत ते उपाय ज्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. मैत्रिणींनो, लग्नातील अडथळे दूर करायचे असतील तर हा उपाय खूप प्रभावी आहे. 36 लवंगा आणि 6 कापूर घ्या. त्यात हळद,